हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व गुरुवर्य धर्मवीर आनंद निघे यांच्या शिकवणीनुसार शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या नियमांचे पालन करीत महाराष्ट्र राज्याचे यशस्वी व लोकप्रिय मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व ठाणे लोकसभेचे लोकप्रिय संसदरत्न खासदार नरेश म्हस्के शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ठाण्याचे माजी महापौर प्रेमसिंग राजपूत यांच्या प्रेरणा शिवसेनेचे ठाणे शहरातील इतर मान्य मान्यवर पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार कार्यरत असलेले शिवसैनिक प्रीतम प्रेमसिंग रजपूत व सीमा प्रीतम रजपूत हे प्रभागामध्ये नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं सा आयोजन करण्यात येतं त्याचाच एक भाग म्हणून तसेच प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये नौपाडा विभागात दीपावली निमित्त फराळ बनवण्याचे साहित्य किटचं सा उद्घाटन संसदरत्न खासदार नरेश मस्के यांच्या हस्ते व शहर प्रमुख हेमंत पवार शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे ठाणे लोकसभा पा सचिव बाळागवस नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नुकतेच करण्यात आले त्यानंतर हे किट नौपाडा विभागातील प्रत्येक घरोघरी जाऊन पाच हजार किट वाटप करण्यात येत आहेत या किट वाटपाची सुरुवात चिखलवाडी भांजेवाडी येथून करण्यात आली तर वास्तुआनंद सोसायटी नौपाडा येथील नागोबाचीवाडी प्रशांतनगर घंटाळी विष्णू नगर भास्कर कॉलनी इत्यादी संपूर्ण प्रभागात नागरिकांना घरोघरी जाऊन ही किट वाटप करण्यात आले नौपाडा विभागात सदैव सेवा देणारे सफाई कर्मचारी स्त्री पुरुष यांनाही दिवाळी निमित्त फराळ साहित्य किट देण्यात आले समाजसेविका सीमा प्रीतम रजपूत समाजसेवक प्रीतम रजपूत तसेच शिवसेनेचे नौपाडा विभागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक युवा सैनिक महिला आघाडी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते या किटमध्ये दिवाळी फराळासाठी लागणारे साहित्य त्यामध्ये रवा मैदा तेल पिठीसाकर बेसन पीठ पातळ पोहे तूप यांचा समावेश आहे दिवाळीसाठी लागणारे पणत्या उठणं मोती साबण हे देखील सोबत देण्यात आलं नागरिकांच्या आनंदात आमचाही सहभाग असला पाहिजे म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी संचचे वाटप करण्यात आल्याचं समाजसेवक प्रीतम राजपूत यांनी सांगितलं मला गरज नाही तुला गरज आहे मला लोक घरी आणू राजेश डबल आहे

शिवसेना पक्षाचं जे धोरण आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे गुरुवेर सर्वांचे आमचे धर्मवीर श्री आनंद दिघे साहेब यांना अनुसरून आमचे महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब खासदार संसदरत्न खासदार नरेशजी साहेब आमचे शहर शहरप्रमुख हेमंतजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये हा किट वाटपाचा कार्यक्रम चार पाच दिवसापासून सुरू केलेलं आहे त्यानुसार आम्ही आज नौपाडा विभागातील सगळ्या घंटाळी झालं विष्णुनगर झालं भास्कर कॉलनी या सगळ्या विभागात आम्ही किट घरोघरी पोचवत आहोत यालाच अनुसरून आज आम्ही जे आमचे महापालिका विभागाचे जे कर्मचारी आहेत जे आमच्यासाठी दिवसरात्र मेहनत करत असतात जे आमच्यासाठी एका हाकेवर लगेच येऊन आम आमच्या विभागाची स्वच्छता बघत असतात व आमच्या हेल्थची काळजी जे नेहमी घेत असतात चो चोवीस तास त्यांच्यासाठी आज आम्ही हा छोटासा असा उपक्रम राबवलेला आहे की आमचे जे आमचे जे किट आहे ते त्यांना पण आम्ही दिलेलं आहे व आम्ही हा कार्यक्रम छोट्यात छोट्या का घटकापर्यंत पोचवायचा प्रयत्न केलेला आहे हीच आमची प्रयत्न छोटासा हा प्रयत्न आहे आपण सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची भरभराटी जावं हीच इश्वरचरणी प्रार्थना